उबाठाचं काय झालं काय नाही याच्याकडे मी लक्ष देणारा माणूस नाही. मी माझ्या कामाच्या माध्यमातून लोकांना माहित आहे की संतोष बांगरचं काम काय आहे. सर्वसामान्य जनतेला माहित आहे, गोर गरीब दीन दुबळ्या माणसाला माहित आहे की संतोष बांगर काम काय करतो. त्याच्यामुळे विरोधक काय करायलेत, काय म्हणायलेत, कुणाला तिकीट भेटणार आहे, मला वाटतं याच्याकडे आम्ही लक्ष देणारे शिवसैनिक नाहीत. जे कोणी समोरून येईल त्याच्या विरोधामध्ये आमची उमेदवारी आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या या दीड महिन्यामध्ये पुन्हा एकदा माझ्या राजा छत्रपती शिवरायांचा करकरीत भगवा या ठिकाणी या कळमनुरी विधानसभेवरती फडकवणार आहोत.
काही जणांचं म्हणणं आहे की विधानसभेच्या तोंडावरच आपण हे कार्यक्रम करत आहात.
इकडं ऐका, तुम्हाला माहित असेल की एका महापुरुषाचा पुतळा नाही, सर्व ज्या हिंदुस्थानासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपलं बलिदान दिलं, आपलं रक्त सांडलं, अशा संपूर्ण महापुरुषाचे पुतळे या ठिकाणी आम्ही उभारतोय. आपण का उभारत ना? मला मला वाटते की जे कोणी आपल्याला प्रश्न कोणी विचारत आहेत त्यांना मला सांगायचंय की अरे, ज्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी जात पात धर्म पाहिला नाही, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन स्वराज्य निर्माण केलंय, असा माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजांचं आज या ठिकाणी जर भूमिपूजन होत असेल तर मला वाटते का तुमच्या पोटामध्ये दुखतंय? कालपासून तुम्हाला सांगतो, मेसेज, फेसबुक, व्हॉट्सअप, फोनवरती सांगतायत की कार्यक्रमाला जाऊ जाऊ नका, जाऊ नका. अरे लाज वाटायला पाहिजे तुम्हाला की माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजाचं स्मारक या ठिकाणी भूमिपूजन होतंय आणि तुम्ही म्हणजे शब्दच नाही यांना तुम्हाला सांगतो. मला तरी वाटतंय की हे जे कोणी रोखत असतील या हिंदुस्थानामध्ये त्यांचा जन्मच झाला नाही की माझ्या राजा छत्रपती शिवाजी महाराजाच्या मिरवणुकीमध्ये, शोभायात्रामध्ये जर तुम्ही लोक रोखत असाल तर मला वाटतं या हिंदुस्थानामध्ये आपल्याला राहण्याचा अधिकार नाही. भाग जाओ पाकिस्तान, या लोकांनी पाकिस्तानमध्ये राहून जावं ध्यानात ठेवा.